चला तिकडे चला.
कसे चालायला लावा ना आता तुम्ही. हे काय कसंही चालायला लावा ना हे बा.
आता काय वाटतंय?
एकदम ओके.
ओके.
दोनच गरक्यामध्ये, दोनच राऊंड झाले.
2000 मध्ये.
डॉक्टर गेलो होतो, त्याने सांगितलं बॉल बदलावं लागतील म्हणजे बॉल हॉस्पिटलला सिन्नरच्या.
बरं बरं बरं. हां हां.
तिथून तुमच्याकडे आलोय. त्या दिवशी असा वाकडा चालत होतो.
हां, वाकराचं.
तुमच्याकडे व्हिडिओ असेल पहा.
बरोबर.
आज पहा बरं, हा पाय सुद्धा वर येत नव्हता असा.
वर.
अहो, चालता येत नव्हतं, गाडी टाकून आडवं टाकून आणलं होतं.
बरोबर. पळता येते का?
मग विषय संपला.
विषय संपला. पहिले येतच नव्हतं ना काही?
चालता येत नव्हतं डायरेक्ट म्हणे.
चालताच येत नाही, पाय वडत वडत चालायचे तुम्ही.
पाय असा उचलत नव्हता पाय डायरेक्ट.
बरोबर.
हॉस्पिटलला गेलो, 4 गोळ्या घेतल्या फक्त, त्याच्यावर थोडासा आराम वाटला. परत तकलीफ व्हायला लागली, परत तुमच्याकडे आलो.
बरोबर.
तिकडे 2 लाख रुपये म्हणे ऑपरेशनचे. किती? 2 लाख.
ऑपरेशन 2 लाख.
हॉस्पिटलला चेक म्हणे ऑपरेशन करायला लागेल, 3 टाक्या 2 लाख रुपये द्यावा लागेल.
बरोबर. बरोबर. 2 लाख लाख.
बोलला हा.
तुमच्यासारखं जर असं कंबर दुखीत असेल तर काय सांगता?
आता काय सांगतो, एक नंबर पर्याय इथं काय प्रेशर नाही इथं. अहो काहीच नाही, काही नाही, फक्त थोडा त्रास काढणं गरजेचं आहे.
बरोबर. कोणतं गाव आपलं सर?
थोडा इथं आल्या त्रास काढणं. महाजनपूर बेंगाळी, बाळूफळ.
काय नाव आपलं? धन्यवाद.